हॅलो मित्रांनो, मी साहिल ठुकरुल, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आणि काका चाललो आहे गावाला. बघा इथे बघू शकता तुम्ही, आमच्या दोघांच्या बॅग पण रेडी आहे तिथे. मी इकडे काकाच्या घरी आलो आहे चांदिवलीला. सो इकडनं आम्ही दादरला जाणार. दादरवरनं जी गावाला जायची ट्रेन भेटेल, दादरनं तर CST, तिकडनं आम्ही ट्रेन पकडून गावाला जाणार आहे. आणि सो आता मध्ये मला कसं ब्लॉग टाकायला टाईम पण भेटत नाही आणि कसं न्यू जॉब आहे, दोन तीनच महिने झाले. सो त्याच्यामुळे मला असं कुठे असं बाहेर पण फिरायला सुट्टी पण नाही आणि असं कुठे नवीन जॉबला लागला आहे तर कुठे जाऊ पण शकत नाही, असं सीन झालं आहे. तर संडेची सुट्टी असते तर सो तो एक आराम करण्यातच निघून जातो, असं सीन आहे. तर आजचा बघू, गणपतीचा ब्लॉग येतीलच, मधी मिनी टाकेन आणि मधी असे मोठे टाकेन. तर बघू आता पुढे. इकडनं आता आम्ही निघणार आहे 8 वाजता, 7:45 झालेले आहेत. 15-20 मिनिटांनी आम्ही निघू दोघं. काका जरा खाली गेला आहे. सो चला पुढे आता आपण भेटूच. सो आता आम्ही निघालेलो आहे. बाबा काका तर लिफ्ट येत आहे. आम्ही निघालो आता. बघू आता पुढे पुढे कसा प्रवास होतो आहे. तिकीट आपली कन्फर्म नाही आहे, डायरेक्ट जी भेटेल ती बाबा घुसायची आहे डायरेक्टली. बघू या हालत तर बेकार होणार आहे आज. आज तर मजबूत गर्दी असेल ना रे, आज तर गर्दी मजबूत. चलो पुढे आता भेटू आपण डायरेक्ट ट्रेनमध्ये.
आजच्या गर्दीतून जो गावाला पोचेल तो खरा कोकणवासी.
या तो खरा कोकणवासी. बघू गर्दी तर मजबूत आहे, जसं भेटेल ती आता दादर ठाण्यावाल्यांसाठी डबा आहे. पाठी चल बघूया. चल इथं नाही भेटणार. हे इथं घुसल्या काय बोल.
रोज
चल चल चल.
अरे बापरे, लाईन मध्ये चढवताय.
अरे लाईनवर होतो आम्ही, आलो पाय परत इकडे आलो पाठी.
नाही चांगलाच तोच नशीब आहे.
सो फायनली मित्रांनो, आम्ही राजापूरला पोचलेलो आहोत. हो, आणि गर्दी बघा गर्दी. ट्रेन पण सुटली आहे. काय पुरा वांदे झालेत वांदे. हाल. CST to आम्ही I think खेडपर्यंत पुरा स्टँडिंगले आलो आहे. भाई पहिल्यांदा असा प्रवास केलाय ना, वांदे झालेत वांदे.
गाडी लावतात का?
हा, याच गाडीला होता, मला राकेशाने कॉल केलेला.
हा, डिझेल मेल्या.
तर मित्रांनो, आता फायनली आम्ही पोचलेलो आहे इथे. तेवढ्यात किरणदा भेटला आहे, रिक्षामधून सोडला, नशीब तेवढ्यातच भेटला. नाही तर आता मी घरी, आम्ही दोघांनी पण सांगितलं नाही की आम्ही येतोय म्हणून. आम्ही जस्ट बोललोय नाही येत आहे म्हणून, यावर्षी नाही जमणार गणपतीला. तर बघू सरप्राईज.
सरप्राईज.
आता बघू जरा रिॲक्शन काय येते सगळ्यांची.
पहिला आमच्याकडे चल.
तुमच्याकडे कोण आहे काय?
हा, बॅग ठेवूया, मग वर जाऊ.
आणि बेडाच टाकला नाही रे.
हा मग.
थांब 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 थांब, मी भिजलो. बघ, तर लावला ना सगळा, कळला वाटतं रे.
चल.
ते हे बघ कुठं आहे, कुठं रे? बघ आय.
अरे काय कामा बिमा झाली की नाही डेकोरेशन?
काय काम झालं की ना डेकोरेशन?
हा, कोण नाही आले?
हा बाबा
कोण नाही?
कोणाच काय चालू आहे? जोरात चालू आहे काम.
वा वा, चालू आहे, चालू आहे, काम चालू आहे.
हट. वा. मजबूत चालू आहे रे.
आम्ही म्हटलं लवकर येशाल, एवढं झाला. 2.5 तास गाडी लेट.
आया बघ
लवकर आला रे.
मग काय बोलतो बाकी मजेत?
मजेत.
आपण सुंदर दाखवू आणि झाडे आहे काय
अजून
हे बघ.
खेळला खेळला संध्याकाळपर्यंत येणार नाही.
अरे तू येणार फसवा फसवीचा तुमचा धंदा काय
24 तास होणार आहे.
मग असं सांगितलेला तू पकवलेला येणार नाही म्हणून.
रे? आज
ती 8 तारखेला बसणार आहे.
अरे छत्री आणली आणि इथं बंडूच्या दुकानावर पडली. किरणन रिक्षा चढवला आणि दांडा थोडासा बँड
ती 8 तारखेला बसणार.
म्हणून टाकून दिलात की काय?
नाही, ती काय आणलेली आहे.
दांडा ठोकीन मी, नवीनच आणली आहे.
हे कुत्रे तू नाही आलं किती सामसूम झाला.
किरण कुठं भेटला? आला ना किरण कुठं भेटला?
तो स्टेशनला.
स्टेशनला गेला होतो.
ठेचेंदा किरण होता.
हा तो ह्याला आपली ही आहे ना साखरे जी आहे तिला घ्यायला थांबलेला त्यांच्या
हा
आंघोळ बिंघोळ करून येते.
घरातले ते. आता फ्रेश होते.
फक्त पडदा खेडपर्यंत उभाच्या उभा असा 5 तास,
किती किती खोटा बोलस, किती किती खोटा बोलस.
5 तास असंच उभा एका जागेवर.
5 तास खेडपर्यंत असाच उभा एका जागेवर
कसं ट्रेन मध्ये?
हा मग
ट्रेन मध्ये. पण ते पोर होते ना, फुल कॉमेडी करत होते, म्हणून काय 5 तास कसे गेले ते माहित पण नाही.
मजा आली.
आणि ते पोर खेडला उतरले नंतरला टाइमच जात नव्हता. बसूच जागा भेटली तरी बसूच जागा भेटली तरी टाइम जात.
खेडचे पोरं भारी असतात.
अरे मी म्हणतो या रोयाचा मित्र या वाटना म्हणतो मी.
हा माझाच मित्र आहे तो.
टायगर येणार होता ना?
हा ते लोक नाही, शिवला बरं नाही.
टायगर
बरा झाला बाबा.
उस दिन शिव का नाम लिया था, देखा शिव ही बोला.
पोरं पोरं जमा होईल आणि पप्पू काका काय रे?
तो 8 तारखेला बसला. 8 नाही तर 7ला बसेल काहीतरी.
हा
8 नाही तर 7ला. मित्रांनो आता आलो घरी, झालं सगळं. आईला सरप्राईज बिरप्राईज देऊन इकडे डेकोरेशनचं काम चालू आहे. इकडे बघा हे परत इकडे बाहेर चालू आहे काम. तेव्हा तिकडे इकडे बाबा इकडे खेळ ठोकतात, काका तिकडे चालू आहे काम. तो आता आपण फ्रेश होऊ, नंतर आपण पुढे भेटू.
हेच रे.
सो फायनली मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे आपला डेकोरेशनचं काम सुरू झालं आहे. आम्ही जरा मी आणि हर्षल, हा बघा हर्षल इथं खाली बसलाय, त्याला कामाला लावलाय मजबूत. <laughs> मी आणि हर्षल दुकानावर गेलेलो, तो तेव्हा तोपर्यंत एवढं झालं होतं सगळं. आणि तर रोयाका आणि भाई वन नाईट मारून मी आणि रोयाका भाई फुल 5 ते 6 तास एका असंच स्टँडिंग उभे राहून आलोय. तर फायनल आता एवढं झालंय, अजून एवढं लावायचं आहे, तर आज होऊन जाईल कम्प्लीट. तर आज गणपती आणणार आहेत आता दुपारी. आज हरताळका पण आहे बघा हरताळका.
मोठे बांधले तरी चालेल, पाठी एवढं काही विघ्न देत नाही. मोठे दोन गोळे बांधून ठेव. मोठ्याला मोठे बारीक टोकावर ते निघून जातात.
तर आज ह्याची एक जागरण असेल. भाई फट्टे झोप आले त्यामध्ये, फट्टे भाई झोप.
इथे आहे बघा पट्टेचा ग्रुप आले आहे. काय काय म्हणतो, इथे एक ड्रिल द्यायला गेला. आज झोप तर मजबूत आले आहे.
नको बांधू, बरे.
बघू आता गणपती आणल्याच्या नंतर 2 तास तरी झोपणार आहे मी भाई. आणि त्याच्यानंतर मग परत आज जागरण होणार आहे.
त्याला स्टेपलर भेटतं ना,
आज हरताळकाचं आज ते फुगडी घालतील बायका सगळ्या.
स्टेपलरच घेतो.
सो त्याच्यामुळे एक जागरण होईल. परत मग उद्या असून नाईटच आहे पूर्ण फुल नाईट.
त्यांना पण एक बंड्या, त्यांना पण एक एक धागा बांधला ना,
आज हे कंप्लीट होईल. मग परत आज गणपती डायमंड पण लावतील, हेही पाहू आपण पुढे.
सोडा ना रे.
तुला आता डेकोरेशन करू.
हा.
सो आता मित्रांनो आम्ही आता चाललो आहे गणपती आणायला. ड्रेसिंग ये देख छावा देख गणपतीचा पाट. काकी पण येते वागून. आता डायरेक्ट गणपतीच्या कारखान्यातच भेटू, म्हणजे जिथे गणपती घेणार आहे तिथून. तर इथनं आम्हाला चालत जायचं, तिथनं मग आम्हाला टेम्पो आणून मिरवणुकी टाईप घेऊन यायचं आहे घरी. सो मित्रांनो आपण पोचलेलो आहोत बघा इथे. बघा सगळे गणपती आले बघा टोटली.
हा.
अरे अप्पा काय म्हणते?
हा, विसरले विसरले मुंबई गेले तो.
अरे तू विसरून कसा चालल ते सांग माझ.
एक तरी फोन केला काय हो? विसरले तू.
अरे काय तुझं विसरू भाई.
छत्री कुठे आहे रे?
चला बंड्या, ए बंड्या, ए तोंडासून लाव.
डेकोरेशन तर ऑलमोस्ट क्लिअर झालं आहे. तो आता वरती परत जाईन तर दाखवीन. आता इथे आलो आहे हर्षलच्या घरी, इथे खाली हर्षलने बाजूलाच घर बांधलं आहे. सो देव्या करायला हर्षलच्या इथे आलो आहे खाली.
बाहेर येऊन ब्लॉग बनव रे.
सो वरती जाईन थोड्या वेळाने आता, तेव्हा दाखवीन. थोडं अजून काम बाकी आहे नॉर्मल डेकोरेशनचं. डेकोरेशन कंप्लीट आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार नाही, उद्याच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. सो आणि इकडे नेटवर्क नसल्यामुळे लवकर ब्लॉग अपलोड पण करता येणार नाही, जाम इश्यू आहे नेटवर्कचा.
जा रे.
आणि मी तर भाई एक पण म्हणजे एवढं ऑलमोस्ट ह्याच्यामध्ये नव्हतोच की सकाळी आलो, दुपारी थोडा वेळ होतो, परत दुपारी झोपलेलो, पण गणपती आणून झाल्यानंतर परत झोपलो मी आणि आत्ता उठलो आहे मगाशी.
अरे इधर दिखा.
तर आज ह्या लोकांनीच पूर्ण क्लिअर केला हे डेकोरेशन.
डेकोरेशन.
आणि आता परत गणपतीला डायमंड, परत आता लेडीज येतील त्यांच्या परत फुगडी, हरताळिका आहे आज म्हणून परत त्यांची फुगडी आहे, नाही खेळ नाही फुगडीच.
खेळ.
सो मग ते फुगडी ते परत आणि परत गणपती डायमंड लावणार आहेत. तर गणपतीचं डेकोरेशन कम्प्लिटली म्हणजे बोलतात ना झालेलं आहे.
आज नाईट आउट.
आज नाईट नाही,
नाईट आउट. तर गाईज, आज नाईट आउट होणार आहे.
नाईट आउट नाही रे,
गणपतीचे डायमंड लावायला पण टाईम होणार आहे, यामुळे आम्हाला आज उशीर होईल. तर हा तुम्ही ब्लॉग उद्या पाहू शकता.
अरे कहना क्या चाहते हो?
पुरा नेटवर्क इश्यूमुळे कधी ब्लॉग कधी अपलोड होईल ते पण नाही समजता येणार ना रे. म्हणून ब्लॉग अपलोड व्हायला कधी होईल ते पण सांगू शकत नाही. आणि ब्लॉग तर कम्प्लीट म्हणजे डेकोरेशन तर कम्प्लिटली तर उद्याच्याच ब्लॉगमध्ये भेटेल, कारण आज तर होणार नाही कम्प्लीट. कारण पुढच्या होतं ना लास्ट टच असतो, तो उद्याच कंप्लीट होईल ते.
राष्ट्र रॉयल टच.
आता जाईन थोड्या वेळाने वरती, तेव्हा डेकोरेशन तुम्हाला दाखवतो तेवढं जेवढं क्लिअर झालं तेवढं. चला,
तब तक हमारा घर देखा.
क्या दिखा, क्या देखने लायक है, तेरा रूम किधर है?
तब तक भाई
तेरा रूम किधर है वो बता ना.
भाई मेरा पूरा घर है, रूम में नहीं रहता.
हाँ? अरे साले तू हिस्से में ही नहीं है, <laughs> तू गिनती में ही नहीं है, तू गिनती में ही नहीं है.
नहीं हिस्से में नहीं है, ये मेरा हिस्सा है पूरा. गाइस ये फ्रिज देख रहे हो, ये फ्रिज लंदन से लाया गया है.
लंदन से ये से आए लाए भाई.
हाँ, ये लंदन से लाया गया है फ्रिज.
हे पुरा हर्षल पण कुक आहे भाई, कुक.
हो गया भाई, मैं कुक भी हूँ, मैं ऑलराउंडर काम करता हूँ गाइस, प्लम्बिंग विम्बिंग का सब काम करता हूँ, चलता रहता है अपना.
और DM for.
हाँ, DM for your death note डाल दो, आ जाऊंगा मैं, इंस्टा पे मिल जाऊंगा. तो गाइस फॉलो कर लेना और अपने साहिल भाई को थोड़ा सब्सक्राइब वस्क्राइब बड़ा हुआ है, लाइक वाइक करो, शेयर वेयर करो और फुल मजा मा. 7:30 ना? हाँ बरोबर.
आता मित्रांनो आलोय आपण वरती. एवढं हे लाईट चालू कर जा बघूया.
माहितीये, एका गणपतीला धोती लावायची 800 रुपये घेतात फक्त पेनवाले लोक.
बाय बाय.
हा ये
10 गणपती भेटले बस. 10 गणपती
भारी झालं ना. ही लाईट बंद कर ना वरची थोडा.
एक नंबर एवढले.
अरे बस, अजून तरी फोकस येतील ना अजून? काय नाही, अजून नाही फोकस येणार आहेत,
ये तू सांग ना, तुझं ब्लॉग मध्ये सांगायला काय जाते तुला.
अजून फोकस नाही येणार आहेत.
अजून गाईस फोकस येणार आहे.
तू दिसत पण नाही बे. यांदे यांदे आंदे अजून फोकस नाही येणार आहेत ना, सोड बस.
हा मुझे चिड़ा आया सा बोला काले तू कौवे. डिस करू तुझे, डिस करू बोल.
नाही नाही, डर गया डर गया.
नहीं नहीं डिस करता हूँ भाई.
ते बघा अजून तरी ती मोठी घंटा येईल ना इथे, इथे मध्ये
अजून एक मोठी घंटा येईल गाईस, ते खाली ठेवलेली आहे, नंतरला आपण गाईस ती दाखवली जाणार आहे. अजून एक ब्लॉग काढणार आहे आपण, शूट करणार आहे.
ते उद्या उद्या.